नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आपल्या आजच्या अपडेटमध्ये परत एकदा पीक विम्याचाच अपडेट आहे. मित्रांनो, सर्वांना आनंदाची बातमी आहे की खरीप हंगाम 2024चा जो पीक विमा सध्या वाटप चालू आहे तो कशामुळं वाटप थांबलेला आहे याबाबत अपडेट आज आपण देऊ. परत त्यात एक आनंदाची बातमी आहे की खरीप हंगाम 2024चा निधी वाढलेला आहे. जो राज्य शासनानं 2200-2300 कोटी रुपये अगोदर जाहीर केलेला होता तो निधी आता वाढलेला आहे मित्रांनो. आणि तो कशा प्रकारे वाढला आहे आणि कशा प्रकारे वाटप होणार आहे त्याची आपण पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आणि मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, कुठे स्किप न करता तुम्हाला संपूर्ण माहिती समजेल. मित्रांनो, राज्य शासनाने खरीप हंगाम 2024 सहित परत 2022, 23 आणि 24 रब्बी आणि खरीप अशा प्रकारे GR काढून 2200 ते 2300 कोटी रुपये त्यांनी जाहीर केलेले होते. त्यामध्ये 2022चा थोडा विमा होता, 2023चा थोडा विमा होता, परत 2024चा थोडा विमा होता. मित्रांनो, ते 3 वर्षाचा मिळून खरीप व रब्बीचा मिळून असा टोटल 2200-2300 कोटी रुपये होते. आणि त्यामध्ये सर्वात मोठा आकडा थोडा 2024चा होता, परंतु त्याच्यामध्ये अजूनही काही पैशाची भर आता राज्य शासनाने 2024च्या खरीप हंगामाच्या विम्यासाठी घातलेली आहे. मग आता ते मध्ये निधी झाला किती, तो अगोदर 2200-2300 कोटी होता, तो आता 3175 कोटी रुपये झालेला आहे. म्हणजे निधी भरपूर वाढलेला आहे. आणि हा 3175 कोटी रुपये म्हणजे फक्त आता वाढलेला निधी हा खरीप 2024चा आहे. आणि तो कशा प्रकारे शेतकऱ्याला मिळू शकतो याबाबत आपण अपडेट देऊया की 3175 कोटी रुपये टोटल निधी जाहीर केलेला आहे. म्हणजे अगोदरचे 2200-2300 कोटी रुपये आणि आता याच्यामध्ये ॲड केलेली आहेत रक्कम, म्हणजे एकूण झाली 3175 कोटी रुपये. ह्या 3175 कोटीमध्ये 1473 कोटी रुपयाचं आजपर्यंत वाटप चालू झालेलं आहे. म्हणजे आता जे प्रत्येक जिल्ह्यामधल्या कमेंट येत आहेत की आमचा विमा पडलेला नाही, आमचा विमा पडलेला नाही, हे तुम्हाला समजेल का पडलं नाही आणि कधी पडेल हे सर्व व्यवस्थित आता तुम्हाला समजावून सांगतो मी की टोटल 1473 कोटी रुपयाचं आजपर्यंत वाटप झाले टोटल 3175 कोटी रुपयेमध्ये मधून. आणि हे जी टोटल अमाऊंट वाढलेली आहे 2024च्या खरीप हंगामासाठी वाढलेली आहे. म्हणजे 2022-23 रब्बी असो किंवा खरीप असो याच्यात वाढलेली नाही, फक्त 2024च्या खरीप हंगामासाठी आताचा निधी वाढलेला आहे. तो 2200 अगोदर कोटी होते त्यात आता भर पडलेले आहे टोटल मिळून 3175 कोटीची. आणि 3175 कोटीमधून टोटल वाटप झाले 1473 कोटी रुपयेचं. तुम्ही लक्षात घ्या, म्हणजे अजून निम्म्या शेतकऱ्यांना पैसे पडलेत, अजून निम्मे शेतकरी आहेत. काही घाबरू नका, तुमचे पैसे पडतेत. परंतु आता पुढची गोष्ट आहे का, आता पडलेले पैसे कोणत्या बाबतीत कोणत्या ट्रिगरमध्ये पडलेत हे तुम्हाला सांगतो मी. आतापर्यंत जे पडलेले पैसे आहेत ते फक्त नैसर्गिक आपत्ती, व हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन स्टिगरसाठीच पैसे पडलेले आहेत आतापर्यंत. म्हणजे नैसर्गिक आपत्ती म्हणजे अगोदर जे शेतकऱ्यांनी क्लेम केले होते, त्यांचे पंचनामे झाले होते, त्यांचे पैसे पडलेत. आणि प्रतिकूल परिस्थितीमध्ये ज्या नंतर ज्यांनी क्लेम करून पंचनामे झालेले होते तलाठी स्तरावर पीक विम्याच्या कर्मचारीसोबत, यांचे फक्त आतापर्यंत पैसे पडलेले आहेत. मी अगोदरही व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं होतं की आता विमा फक्त एका स्ट्रिगरनुसार पडणार नाही, तर चार चार स्टिगर्स आहेत. त्यामुळं स्टिगर्सप्रमाणे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर पडत आहेत. आता तुम्हाला कोणता स्टिगर्स लावला हा तुम्हाला माहीत नाही. ज्यांनी एल्ड बेस म्हणजे प्रतिकूल परिस्थितीमध्ये काढणी पश्चातमध्ये जे नुकसान झालेलं होतं आणि पीक कापणी अहवाल गेलेला होता, त्यांचा अजून पेमेंट व्हायचा आहे. तुम्हाला ते पेमेंट आल्यानंतर एल्ड बेसचा जो कापणी प्रयोग जो झाला तलाट्यामार्फत, त्याचे पेमेंट आल्यानंतर अजून त्याचा अहवाल तलाट्यांनी जेव्हा दिला त्याचं पेमेंट अजून मी पुढच्या टप्प्यामध्ये सांगतो आता या व्हिडिओमध्येच. परंतु नीट समजून घ्या, आता पडलेले पैसे हे पीक कापणी नैसर्गिक आपत्ती व प्रतिकूल परिस्थितीत ज्या हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन्ही स्टिगरचेच पैसे पडलेले आहेत. किती पडले आहेत? 1473 कोटी. अजून 1500 कोटी रुपये शिल्लक आहेत, पैसे येणार आहेत सर्वांना. आता दुसरी बाब, 3175 कोटी हे फक्त दोन स्टिगरसाठीच आहेत, त्यातले अजून 50% पैसे शिल्लक आहेत. म्हणजे अजूनही पैसे भरपूर शेतकऱ्याला पडणार आहेत. आणि आता सांगतो, ज्यांचं पीक काढणी पश्चात नुकसान झालेलं आहे, म्हणजे काढणी पश्चात नुकसान झाल्यानंतर ज्यांनी क्लेम केलेले होते त्यांचे पैसे अजून राज्य शासनामार्फत यायचे आहेत. आणि पीक कापणी अहवालानुसार नुकसान, ह्या दोन्ही पीक कापणी प्रयोग जो झाला, विमा कंपनीचा कर्मचारी, तलाठी, पोलीस पाटील किंवा गावचे सरपंच असे मिळून जे पीक कापणी प्रयोग करतात त्याचा अहवाल राज्य शासनाला जातो की तुमच्या पिकामध्ये किती नुकसानीची घट आली, त्याचा डाटा तलाट्यामार्फत राज्य शासनाला कृषी विभागाला गेल्यानंतर मग त्याच्या डाटा विमा कंपनीला पाठवला जातो, त्याचं पेमेंट अजून व्हायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काढणी पश्चात नुकसान झालेलं ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केले होते काढणी पश्चात, त्यांचं पेमेंट अजून यायचं आहे. त्यामुळे तुम्ही असं समजू नका की विमा येणारच नाही, विमा प्रत्येकाचा येणार आहे. फक्त स्टिगर्समुळं या गोष्टी थांबल्या. दोन स्टिगरचे पैसे आलेले आहेत, त्या दोन स्टिगरमधून निम्म्या लोकांचे पैसे पडलेत, निम्म्या लोकांचे पैसे या आठवडाभरामध्ये सगळ्यांचे पडतील. आणि काढणी पश्चात नुकसान भरपाई व पीक कापणी प्रयोग अहवालाचे जे पैसे राहिलेत ते राज्य शासनामार्फत यायचे बाकी आहेत, तेही दुसऱ्या टप्प्यामध्ये राज्य शासनाचा हप्ता आल्यानंतर तेही शेतकऱ्यांना मिळणार आहेत.
त्यामुळे प्रत्येकाला विमा मिळणार आहे. आणि महत्त्वाची आनंदाची गोष्ट म्हणजे खरीप हंगाम 2024साठी 3100 2200 कोटीवरून 3175 कोटी निधी राज्य शासनानं वाढवलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्याला भरीव अशी मदत मिळेल. आणि ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत विमा मिळालेला आहे त्यांना दोन स्टिकर्सनुसार मिळालेला आहे. तो स्टिकर्स म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्ती व प्रतिकूल परिस्थितीत हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन स्टिकर्सनुसार मिळालेला आहे. त्यात 50% लोकांना वाटप झालेला आहे. अजून 50% लोक शिल्लक आहेत, पैसे येणार आहेत, ते आठवडाभरामध्ये पडतील. आणि पीक कापणी अहवाल व काढणी पश्चात झालेल्या नुकसानी जे क्लेम केलेले होते त्यांचे पैसे राज्य शासनामार्फत येणार आहेत. ते आल्यानंतर त्याचंही वाटप होईल. त्यामुळे प्रत्येकाचा जो गोंधळ उडालेला आहे की माझा पीक विमा आलेला नाही, आलेला नाही, तर तो येणार आहे. फक्त स्टिकर्समुळे थांबलेला होता. प्रत्येक स्टिकरचे पैसे वेगवेगळ्या पद्धतीने टाकत आहेत. तुमचेही पैसे येतील, काहीही काळजी करू नका. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, पीक विमा असो, पीक कर्ज असो, शेतीविषयी पूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.